गाड्या वाढल्या तिथे. अरे बापरे, दररोज काही ना काही तिथे नवीन केस असते. हे बघ, पोलीस समजवतायत, फटकवतील आता. समजवतायत तोपर्यंत समजवतायत, नाही तर फटकवतात फुकट. कशात काही नाही आणि मार खाऊन घरी जाय. <laughs> कशात काही नाही. तर नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. ज्या कोणाला माहीत नाही, माझं नाव आहे सौरभ आणि मी मोटो व्लॉग्स बनवतो. हिंदीमध्ये बी बनवतो मोटो व्लॉग्स, पण आज ठरवलं की आज एक मराठी मोटो व्लॉग का नको, तर आजचा हा व्लॉग आपण मराठीत बनवूया. आज मला अशी इच्छा झाली की मराठीमध्ये का नको बनवायला, कारण मी बघतो की मराठीमध्ये खूप कमी मोटो व्लॉग्स आहेत. म्हणजे मला तरी मी पाहिलं नाही आहे, कदाचित असतील पण मी चुकीचं पण असू शकतो. पण आज मला असं वाटलं की आपण मराठीत बोललं पाहिजे. मराठीत पण कशी मोटो व्लॉगची मजा येते हे आपण बघितलं पाहिजे. तर आपण हा व्हिडिओ सुरू करूया. मराठीमध्ये पण बोलण्याची मजा वेगळीच आहे आणि तीच कॉमेडी मराठीत पण होऊ शकते, जे आपण हिंदीमध्ये करू शकतो. त्यामुळे आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही थोडंसं कोऑपरेट करा, ज्यांना मराठी अजिबात समजत नाही त्यांनी पण हा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच समजण्याचा प्रयत्न मी करू इच्छितो. समजवण्याचा, <laughs> समजण्याचा नाही, समजायला तुम्हाला पाहिजे, पण मी समजवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. अरे बापरे, चल रे दादा, इथे नुसता टाइमपास याचा. सो आता वाजलेत 6:15. आज आपण लवकर निघायच्या बदली लेट निघालो का? तर असंच थोडंसं काम ऐन वेळेला येऊन बसलं, तर आपण बोललो की आता काय करणार, चला. हे बाय मरतायत बघ कसं. बाय कुठे लक्ष इथे ह्या रोडला आहे ना, असे माणसं भेटतात ना नेहमी नेहमी असे माणसं भेटतील ना जे कुठेच नाही बघ तिघे. आणि ह्या रोडची अवस्था तर अशी झाली आहे की आता काय सांगायचं तेच काय समजत नाही. ते बघा, प्रत्येक 10 मीटरवर खड्डा आहे. हाच एक पॅच आहे, पायवाट बनवली आहे <laughs> बाईक वाट. बाकीचा रोड पूर्ण खराब झाला आहे. आणि हेडलाईट चालू करूया, सगळ्यांनी केले तर आपण नको मागे राहायला. जगाच्या नुसार आपल्याला पण बदलतं राहिलं पाहिजे. काय बोलता? <laughs> आता मी एक सर्क्युलर वाचलं, मुंबई पोलीसकडून आलेलं आहे की डबल हेल्मेट परत कंपल्सरी करत आहेत. तर किती खरं आहे, कितपत खरं आहे, व्हॉट्सॲपच्या बातम्यांवर मी सहसा विश्वास नाही ठेवत, पण माझ्या आईने पाठवलं आहे तर आपल्याला थोडंसं रिसर्च केलं पाहिजे. नाही तर मम्मीला असं वाटायचं की मी बघितलंच नाही व्हॉट्सॲपचे मेसेज. आपली आताची जी काय बोलतात, आपली जी आता आई वडील आहेत त्यांची जी जनरेशन आहे ती पूर्ण आता व्हॉट्सॲप मेसेजवर लगेच विश्वास ठेवतात. आणि असं काय असलं की लगेच फॉरवर्डिंग चालू, पूर्ण अंकल लोकांचा ग्रुप असतो. आणि असं असतं, तुम्ही रिलेट करू शकता की तुम्ही समजून घेऊ शकता की काय मी म्हणत आहे आणि त्या अकॉर्डिंग तुम्ही हे करू शकता. पण मजा येते, म्हणजे पटकन असं ती लोकं विश्वास ठेवतात त्या गोष्टीत. काय रे बाबा, चल दादा पुढे मला जिमला पण जायचं आहे, चल दाद्या पटकन, नुसता आपला चल दादा. आज तरी इथे गर्दी नसो की आपल्याला पटकन निघायला मिळेल. हा बघ तडमडतोय बघ, फोनवर पण बोलतोय आणि पळवतोय पण. कसे रे बाबा, तो बघ, तो बघ, तो बघ, काय होणार. असे नमुने आहेत तिथे, सावधान अशा नमुन्यांपासून. स्वतःचा जीव तर धोक्यात टाकतील, दुसऱ्यांचा पण टाकतील आपल्यासोबत. अरे रे रे, गाड्या पण एवढ्या बाहेर लावून ठेवल्यात की तर ओव्हरटेक पण नाही करू शकत. चल आता काय, लेफ्टनीच गेलेलं बरं, म्हणजे सर्व्हिस रोडनी जाता येईल. इकडचा सिग्नल सुटे सुटेपर्यंत अर्ध टेन्शन. होय चल भाई. अरे रे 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 रे. तर तुम्ही पण मला एक नक्की कमेंट करा की तुम्हाला ही मराठी मोटो व्लॉगची म्हणजे कन्सेप्ट माझी अशी आवडेल का, तर मी असं मराठीमध्ये पण मोटो व्लॉगिंग करत जाईन. आता जे मी हिंदीमध्ये बोलतो ते मी मराठीत बोलेन, त्याचा काय मला उलट अजून सोपं जाईल. हिंदी जरा थोडंसं <laughs> जोडून जोडून बोलावं लागतं आपल्याला, कारण आपण शुद्ध मराठी बोलतो. हिंदी म्हणजे तुम्ही समजू शकता काय काय माझे वर्ड्स आहेत ते मराठीचेच आहेत <laughs> ते हिंदीमध्ये मी टाकतो, ट्राय करतो मी, असं नाही. आणि असं इंग्लिश मीडियमचं शिक्षण घेतलं आहे तर त्यामुळे असं झालं की धड मराठी पण नाही, धड हिंदी पण नाही आणि धड इंग्लिश पण नाही. तिन्ही भाषा आम्ही जोडून जोडून आमचं नेहमीचं जे जीवन आहे ते जगतोय. आता काय करणार, माझ्यासारखे किती आहेत, मी एकटाच नाही, किती पण असे बरेच आहेत नमुने. आणि आमची शाळा सेंट आदर्श, त्यामध्ये तर उच्च दर्जाचं शिक्षण दिलेलं गेलं आहे, त्यामुळे चल की. अरे देवा, बापरे, बरं झालं हे हा रोड आहे तो. होय, डझंट केअर ॲट ऑल, फरकच नाही पडत त्याला, दाद्याला. आणि काही असतात की ज्यांना खूप फरक पडतो. अंधार बघ किती लगेच झाला. आता निघालेलो तेव्हा पूर्ण उजेड होता, आता तुम्ही पाहू शकता की पूर्ण अंधार झाला इथे. वा, ही सरळ मराठी मोटो व्लॉगची जी कन्सेप्ट होती ना, ही जी म्हणजे असं मला वाटलं की बनवला पाहिजे, तर त्यामुळे मी थोडंसं जाऊ दे बाबा, जा जा. DX13 RDX आहे भाई, DX नाही. ओय, हा व्ह्यू आहे ना जो पाहण्यासारखा आहे, एकदम मजा येते. हे कुठला आहे? सोडावाला. सुमसाम एकदम, पण मजा येते इथे. असं थोडंसं थंडगार हवा, थोडं अजून जर लेट झालो असतो ना तर पूर्ण थंड हवा आली असती, अजून थोडी थंड हवा, आणि पूर्ण संध्याकाळी एकदम थंड होऊन जातं, थंडगार एकदम. त्यामुळे मग आपण पूर्ण आनंद घेऊ शकतो. ह्याचं काय झालं आहे भाईचं? साईडने निघूया. होय तात्या, साईडने आपल्याला निघायलाच पाहिजे आता. काय हो, मजा घेतोय. वा, सही आहे बॉस. हे व्ह्यू एन्जॉय करतात. मी बोललो नाही बघा, व्ह्यू तुम्ही पाहू शकता ना, एवढे थंडगार हवा आणि छान सुंदर वातावरण ना इथे, मस्त आनंदी एकदम, आनंदी आनंद. 40चं स्पीड लिमिट असतं, पण काय करू नाही शकत आपण, चालवावी लागते लवकर घरी जायला. ओय, ओव्हरटेकिंग पण अलाउड नाही आहे, बट स्टील. ह्याची सीट तुम्ही बघा ना, बाप रे, काय रे MT-15ला ते मागचा म्हणजे कुठे काढूनच टाका ना त्यापेक्षा ती. ही काय आहे सीट बघा केवढीशी.
ते एक व्हिडिओ मी बघितलाय, बापरे, ते टायरवर लागलं त्या मुलीला. एक तर तो विली मारत होता. मेन म्हणजे स्वतःची तर काळजी नाही, दुसऱ्याची तरी काय माणसं आहेत एक एक राव. काय चला आता काय बोलणार. एक एक व्हिडिओ मी बघतो ना इंटरनेटवर, असे असे व्हिडिओ असतात, एवढं ॲक्सिडेंट आणि एवढं हे. तर काही लिमिटमध्ये संध्याकाळचं आहे तर ट्रॅफिक नको भेटायला, बस कंटाळा आला नाही तर ते. अरे रे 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 रे, ओके ओके, जा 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 भाई, जा जा घरी, चहा ठेवली आहे. आज साईबाबांचा दिवस आहे, गुरुवार. ब्रेकर बाबा, बापरे. तात्या बघतोय राव ना, तरी पण टर्न मारतोय. कमाल आहे तुझी. पकडलंय. काय घेऊन जातात इथून? ॲक्च्युली टिप पण भेटते ना की स्मगलिंग पण करतात ना, म्हणून चेकिंग असते. अरे रे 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 रे, चला पटापट निघूया, सटकूया इथून पटापट. अरे बापरे, चौथ्या गिअरवरच आहे गाडी. गाडी नुसती पळतीये, पळतीये नुसती राव गाडी. शांत निव्वळ आनंद घरी पोचण्याचा. अरे बापरे, ही बस आज थोडीशी तरी खाली आहे, माणसांना बसायला आहे. 525 आहे ना. अरे बापरे, आज सिग्नल आताच सुटलाय वाटतं का चालू आहे? वा देवा पावलास रे बाबा आज. अरे किती धन्यवाद करू तुझे, किती आभार मानू. होय बस बस, एवढं जरी आणलंस तरी बस. साईडला जाऊन उभं राहू ना. ओय 102च आहे आज. गाडी बंद करून टाकू, उगाच कशाला पेट्रोल टाकायचं. सगळ्यांना घाई, नुसती घाई, घरी जायची घाई. सगळेजण हीच गाडी सजेस्ट करत असतात, पण ही ह्याची हाईट मला अजून कमी वाटते, का माहीत नाही.
ते भाई, मला वाटलं हा एवढा वाकला आहे, कुठली स्पोर्ट्स बाईक आहे ही? युनिकॉर्नला काय केलं आहे त्यांनी? बघतोय हा असा लोळतोय त्या गाडीवर. बरोबर ना? अर्धे तू भरायचे, अर्धे मी. तुला सोडतो मी ऑफिसला. <laughs> अरे रे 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 रे. चला, एकच मिनटं आहे आता. तरी आज एकदम लवकर आलो आहे. बापरे, स्टार्ट नाही होत आहे. नशीब, वाटच लागली असती. टाईम तर बदलायचा राहूनच जातोय सारखा आपला. 6:30 झाले. ओय बाबा, ह्याच्या आधी पळवा, याच्या आधीच पळवा आधी. अरे रे भाई, हे स्वतःचा डिसिजन आम्ही स्वतःच घेतलंय 7वर. इंडिया ही बिगिनर लोकांसाठी नाहीच आहे, मी तुम्हाला पहिलंच सांगितलंय. एक्सपिरियन्स पाहिजे तुम्हाला. <laughs> हे काही होऊ शकतं इथे, तुम्ही क्षणभरात कुठूनही काही होऊ शकतं. पूर्व एक्सपिरियन्स पाहिजेच जगण्यासाठी. आता पळवतील, जीव घेऊन पळवतील ते. 100च्या वरती असेल तर त्यांची. खाली रोड भेटला की लोक पागल होतात. इथं टर्न बिन मार. अरे भाई, थोडं तरी रिस्पेक्ट <laughs> स्वतःसाठी, बाकीच्या. अरे रे रे, हे काय झालं? अरे रे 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 रे. चला बाबा, पळा इथून. नो, आता इथे पळायचे चान्स नाहीत. अब इधर भागने की जगह नहीं है. आता इथे पळण्याचे सगळे रस्ते बंद झालेत. ओय, चला पळूया. तर मित्रांनो, तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की जो कोणी हा व्हिडिओ पाहत आहे की त्यांना अजून असेच मराठीमध्ये मोटो व्लॉग्स बघायचे आहेत, तर मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेन मराठीमध्ये पण मोटो व्लॉग्स, कारण मला पण मजा येते, आपली भाषा आहे. पण बघणारे कधीकधी दुसरे असतात, दुसऱ्या देशातले असतात, त्यामुळे त्या हिशोबाने आता सध्या मी पण सुरुवातच केली आहे, त्यामुळे असं नको व्हायला की सगळं आपलं मिक्स कंटेंट बनवत चाललो आहे मी. त्या हिशोबाने मी म्हटलं आज खाली आहे रोड, ट्रॅफिक नाही दिसत आहे.
काय रे बाबा, जान प्यारी नाही है, जीव प्यारा नाही है तुला दादा. अर्ध्यामध्ये आला आणि चला, इंडिकेटर कुठे आहे याचे? काय रे, कसं झालं? इंडिकेटर कोण देणार? जे आपली दिली आहे बाई. बाबा बाबा बाबा, ट्रिपल सीट आहे, मित्रासोबत आहे. कसं कोण तुला लिफ्ट कोण देणार आता इथे? तर रात्रीचा एक तर कडुलिंबाचा पाला बिला घेऊन सगळं घेऊन उभा आहेस, कोण लिफ्ट देणार सांगा बरं तुम्हीच. इथं अरे बापरे, नुसती घाई. बघितलं कुठे घुसवत होता? मी आलो आपलं मध्ये. ह्या लोकांची दरवेळी दादागिरी कशी चालेल ना? कुठे पण आपली रिक्षा कुठे पण घुसवून आपलं पळवणार आणि आपले हे लोक आपली मजा करणार. अरे बापरे, अरे रे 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 रे, ट्रॅफिक चालू झालं इथलं. काय झालं राव, मला वाटलं खाली असेल आज. लाईट नाही दिसत आहे. टर्निंगला असतील लपलेले, हळूच येतात. बाईक असतील तर काही नाही, पटकन आपल्याला ओव्हरटेक करता येतो. रोड छोटे आहेत ना. आज किती वाजता आलो आपण? 7 वाजले. पटकन आलो आज, लवकर फटाफट आज. ओय चल, जास्त चला दादा, रमत गमत आरामात मागून, इथून नको, पुढून नको अजिबात. होय, अरे रे रे, एक चल चल भाई, टाईम नाही आता इथे. इथे क्रॉसिंगला येतील सगळे. अरे रे, आलेच काय गाडी. जायला भेटतंय. पळ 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 पळ.
अरे हे बघ, इथे असं असतं. इकडची क्रॉसिंग म्हणजे तर समोर कोणतरी क्रॉस करत असेल. हे बघ, बोललो ना, झेरॉक्स कॉपी आणतायत, प्रिंटिंगचे पेपर. चला चला, गुन्हेगारी वाढलेली दिसते. गाड्या गाड्या वाढल्या तिथे. अरे बापरे, दररोज काही ना काही तिथे नवीन केस असते. हे बघ, पोलीस समजवतायत, फटकवतील आता. समजवतायत तोपर्यंत समजवतायत, नाही तर फटकवतात फुकट. कशात काही नाही आणि मार खाऊन घरी जाय. <laughs> कशात काही नाही. अरे सर्व्हिस सेंटरला पण द्यायची आहे बाईक. हे झालेलं ना, ते बॅटरीचा इश्यू झालेलं, ते सॉर्ट आउट करून घ्यायचं आहे पूर्ण वॉरंटीमध्ये. नंतर नंतर मग गडबड व्हायची. ते पण आता सॅटर्डेला काम आहे. नेमकं ऑफिस ठेवलं आहे सॅटर्डेला. कशात ते नुसते वेड्यासारखे करतात ते. ऑफिस ठेवायची काही गरजच नव्हती. सुट्टी कोणी सांगितलेली द्यायला इलेक्शनची? आम्ही तर नाही सांगितलेली. उगाच आपली लाडात सुट्टी देतात आणि तिथून नंतर सॅटर्डे कव्हर करतात. अरे तुम्हाला कसं काय बोलणार आता गुजरात्याला. <laughs> तर ते हळू हळू, ओय भाय भाय, हळू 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 दादा. मुलांची जाम भीती वाटते सायकलवाल्यांची. चालवतात नीट, असं काही नाही, आम्ही पण चालवली आहे, पण आताचा काळ वेगळा आहे. पहिले समजून घेणारे होते, तर मला वाटत नाही कोण एवढं समजून घेणारे असतील. तेव्हा जरी पडलात तुम्ही तरी ते उतरून, त्या काळी पडलात तरी असं तुम्हाला उचलून, हे माणुसकी जिवंत होती, अजूनही आहे. मी काय असं बोलत नाही की पूर्णच माणुसकी मेली आहे, पण खूप कमी झाली आहे. आजकाल लोकं डोकून पण बघत नाही की काय झालं आहे त्याला, का तो असं. खूप कमी माणसं आहेत जी मदतीला असे धावून येतात. त्यामुळे जपूनच सेफ्टी घेतलेली बरी. चला भेटू आपण पुन्हा असंच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
So please sub kara, sarakap, whatever. I want to reach 1 million.